नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत sanas Wholesale nursery Uruli Kanchan इथे. तर इथं येण्याचं मेन कारण म्हणजे इथून साधारणतः आम्ही 700 जांभळाची झाडं ही इथं विकत घेतलेली आहेत, कोकण बारडोली. तर सागर सर आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की कोणकोणत्या प्रकारची झाडं ही सणस नर्सरीमध्ये आपल्याला मिळतात, कुठल्या प्रकारचे सर्व्हिसेस ते प्रोव्हाइड करतात, भारतामध्ये कुठे कुठे त्यांनी प्लांटेशन केलेलं आहे.
नमस्कार.
तर हा संपूर्ण मोठा आवाका आपण सागर सरांसोबत आता माहिती करून घेणार आहोत. आपण देखील फेसबुकवर तसेच यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर सणस होलसेल नर्सरीचे व्हिडिओ बघितलेले असतील, पण या व्हिडिओमध्ये आपल्याला इथे संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर इथून पुढे आपण सागर सरांसोबत जाऊयात आणि त्यांच्याकडून सणस नर्सरीची माहिती मिळवूयात. तर सागर सर, कोणकोणत्या प्रकारची झाडं आपल्याकडे मिळतात आणि सर्व्हिसेस कोणते प्रोव्हाइड करतात याबद्दल दर्शकांना थोडी माहिती द्या.
नमस्कार. तर आपल्या नर्सरीमध्ये फ्रूट व्हरायटीमध्ये सगळीच झाडं आहेत. तर आपण थोड्या वेळामध्ये गेल्यानंतर ना तर आपण ते पाहूच या. तर त्या शॉर्टकटमध्ये मी सांगतो तुम्हाला की नारळ, आंबा, चिक्कू, जांभूळ, फणस, संत्रा, मोसंबी, लिंबू, अंजीर, सीताफळ, तसंच मसाल्याचे झाडं, आवाकोडची झाडं, लिचीची झाडं, स्टार फ्रूटचे झाडं, अशा भरपूर काही वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत. त्याच्याचबरोबर कापूर आहे आपल्याकडं, त्याच्यानंतर ना लवंग आहे आपल्याकडं, अशा भरपूर काही व्हरायटी आहेत. आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना झाडंही देतो. झाडं दिल्यानंतर ना प्लांटेशनही करून देतो आणि आपली झाडं ही भरपूर ठिकाणी बाहेर बाहेर पण जातात. तर हे आमचे छोटे बंधू आहेत संदीप सनस, तर ते कुठं कुठं झाडं जातात आपले आणि कुठं कुठं प्लांटेशन केलेत, तर ते तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगतील.
नमस्कार. नमस्कार. आपण महाराष्ट्रासकट महाराष्ट्रामध्ये भरपूर काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, या ठिकाणी आपलं प्लांटेशन चालू आहे आणि पूर्ण यशस्वीरित्या राजस्थान ठिकाणी सारख्या ठिकाणी वाळवंटामध्ये झाडं आपण सक्सेस करून दिलेली आहेत. MP ठिकाणी जे मातीचे ग्रोथ बघून आपण त्या ठिकाणी कोणती झाडं लागतील त्याप्रमाणे आपण तिथं सक्सेस करून दिलेली आहेत.
अच्छा,
पूर्ण म्हणजे महाराष्ट्र सोडून 4-5 राज्यामध्ये पूर्ण सगळीकडे प्लांटेशन झालेलं आहे आपलं यशस्वी.
म्हणजे राजस्थानमध्ये जिथे 2-3 वेळा प्लांटेशन फेल गेलं होतं आधी,
हो, त्या ज्या शेतकऱ्यांनी सांगितलं की 3 वेळा झाडे लावूनही आपली इथं सक्सेस झाली नाही, तुम्ही या तुमच्या पद्धतीने माती बघून सक्सेस करून द्या, तर आपण त्यांच्या पॉईंटला भेट देऊन त्यांच्यामध्ये कोणकोणती झाडं येतील ते झाडं लावून आज हॅप्पी कस्टमर आहेत ते की सक्सेस झालेले आहेत म्हणून. राजस्थान असेल, नागपूर सारखे जे उष्ण वातावरण आहे त्या वातावरणामध्ये कोणती झाडं येतील त्या वातावरणामध्ये पण आपण एकदम सेट करून दिलेली आहेत झाडं सगळे.
आपण जी 700 जांभळाची झाडं घेतलेली आहेत याचं देखील प्लांटेशन हे संदीप सर स्वतः येणार आहेत, त्याचा देखील व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर आपण इकडे पाहू शकता की सणस नर्सरीमध्ये भरपूर झाडं आहेत, तर ती कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत, किती किती बॅग्स, किती किती केजीमध्ये आहेत, त्याची माहिती देखील आपल्याला आता सागर सर सांगतील.
छोट्यापासून सुरुवात करूया, छोट्या झाडं पाहूया, त्यानंतर मग मोठे झाडं बघूया आपण.
तर सुरुवातीला आपण छोट्या झाडांपासून जाऊयात. ओके, चालेल.
हां, देवगड हापूसचं झाड आहे जे कोकणामधल्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे येतो, हा हापूस आंबा आहे. त्यानंतर हे पांढरे जांभळ आहे. पांढरे जांभळ जे खाण्यासाठी चविष्ट आणि पांढरे कलर आहे. त्याचबरोबर ह्या साईडला बघितलं तर हे हा बेल आहे, बेलाचं झाड. त्यानंतर हा कढीपत्ता आहे.
तर या नर्सरीमध्ये खूप छोटी व्हरायटीज, वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला दिसतील. तर सुरुवातीला आपण छोटी झाडं कव्हर करणार आहोत, तर ते सागर सर आपल्याला सांगतायत.
हे बारडोली चेरी आहे. चेरीचे काही प्रकार असतात, तर त्याच्यामध्ये हे बारडोली चेरी आहे. त्याचबरोबर या साईडला जर बघितलं आपण तर हे स्टार फ्रूट आहे. हे स्टार फ्रूटचं झाड आहे.
इकडे बघा
तर हा मिक्स मसाला, जेणेकरून एकाच झाडाचा जो सेंट आहे मसाल्याचा, तर ते म्हणजे सगळ्या झाडांचा सेंट हा एकाच झाडाला असतो. ऑल स्पाइस म्हणतो आपण मराठीमध्ये आणि ह्याला इंग्लिशमध्ये मिक्स मसाला म्हणतात. हे मिक्स मसाला. हे जायफळ आहे जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, ते हे जायफळ.
याचे जे रेट ते कसे फिक्स होतात, म्हणजे जे हुंडीवरनं फिक्स होतात की
साधारणपणे हा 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 जसं वयाचं असतं ना झाड, त्याच्याप्रमाणे फिक्स होत राहतात त्याचं रेट.
म्हणजे याची किंमत साधारणतः काय असेल? म्हणजे या
आता हे जे झाड तुम्ही पाहताय तर 50 रुपयापासून 300 350 रुपये किंमत आहे पर प्लॅन्टचे, 350 रुपयापर्यंत.
50 रुपयापासून तर 300-350 रुपयापर्यंत.
हा, तर मसाल्याचे आहेत. हे दालचिनीचं झाड आहे ह्या साईडला, पाठीमागच्या साईडला बघताय.
दालचिनी.
हा, दालचिनी. आता आपण जर बघितलं तर म्हणजे आवळ्यामध्ये राय आवळा असतो, त्यानंतर N7 आवळा असतो. पण आता हे नवीन जी व्हरायटी आलेली आहे तर ते रेड आवळ्याची व्हरायटी आहे. रेड आवळा, लाल आवळा.
रेड आवळा.
सर, एक मिनिट.
हा
म्हणजे
हा, मोसंबी आहे. त्या साईडला तिकडे सोनकेळी आहेत. ते सोनकेळी म्हणजे छोट्या साईजमध्ये जे काही केळी त्यात त्याच्याप्रमाणे.
अच्छा, जी छोटी साईजची केळी असते ती.
हो हो हो, त्या साईडला सोनकेळी आहे.
ओके. झाडं छोटी असतात तेव्हा ही शेडनेटमध्ये ठेवणं कंपल्सरी आहे का त्यांच्या ग्रोथसाठी वगैरे?
हां, छोटी झाडं ही म्हणजे पाणी त्याला वेळेच्या वेळेला मिळालं नाही मिळालं तरी झाडं हे लवकर डॅमेज होत नाही. तर त्याच्यामुळं मग ते 50% नेटमध्ये ठेवल्यानंतर ते थोडेसे व्यवस्थित राहतात, फायदा होतो.
अच्छा, फायदा होतो.
हां हां, ही सुपारी आहे, जे वेंगुर्ल्याची आपण सुपारी म्हणतो, तर ही सुपारीचं झाड आहे.
अच्छा, वेंगुर्ल्याची सुपारी.
हो हो हो.
अच्छा,
त्याच्यानंतर ना हा जो आहे तो हा टिडीचा नारळ आहे. टिडी नारळ म्हणतो आपण त्याला, तर तो टिडीचा नारळ आहे.
इकडे बघा.
हे जे आहे तर हा जो आहे हा चंदन आहे.
ही मलबेरी आहे का?
नाही, मलबेरी ह्या वाफ्यामध्ये होती, पण आता ती उचलून ठेवलेली आहे ते.
अच्छा, आता नाही, पण आहे का आपल्याकडे मलबेरी सर्व?
हा, मलबेरी पण आहे आपल्याकडे. हो, हा चंदन आहे, सफेदवाला चंदन.
म्हणजे आपल्या काळ्या मातीमध्ये मलबेरी येते.
हो हो, काळ्या मातीमध्ये येते, हलक्या रानामध्ये पण येते मलबेरी.
अच्छा,
हा हा.
म्हणजे बऱ्याच व्हरायटीची झाडं आपल्याकडे मिळतात, जवळपास सगळ्याच व्हरायटीची.
हो हो हो, सगळ्याच व्हरायटीचे झाडं आपल्याकडे. आता हे हा जर बघितलं तर तुम्ही हा कापूर आहे, कापराचं पण हां, हे कापराचं झाड पण आपल्याकडे आहे.
कापराचं झाड
इथं घ्या पाठीवर. जो काही आपण कापूर वापरतो आरतीसाठी असेल किंवा काही ह्याच्यासाठी आपण कापूर वापरतो, तर हा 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 हे कापूरचं झाड आहे.
आपल्या काळ्या मातीमध्ये येतं हे झाड, काही प्रॉब्लेम नाही.
मियाझाकीचं पण झाड आहे आंब्याचं आपल्याकडे.
मियाझाकी, त्याची किंमत खूप जास्त आहे.
हो हो, हे मियाझाकीचे झाड आहे, मियाझाकी व्हरायटीचं.
या एका झाडाची किंमत किती आहे?
त्याची किंमत साधारणपणे म्हणजे हाईट उंचीनुसार एक 500 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत याची किंमत.
या झाडाची किंमत किती आहे?
त्याची 800 रुपये किंमत आहे.
ब्लॅक कलरचा आंबा असतो ना तो?
ब्लॅक कलरचा आंबा असतो तो.
आपल्या काळ्या मातीमध्ये येतो का?
अमृता मॅडम. जसं आपण मागाशी बघितलं की रेड आवळा, तर त्याचप्रमाणे हा रेड पेरू आहे. ह्याला लाल कलरचा पेरू येतो, लाल कलरचा पेरू येतो.
लाल कलरचा पेरू येतो.
हा हो
अच्छा, त्याची पानं पण वेगळी आहेत, कलर ग्रीन नाही आहेत, त्याचा पानाचा कलर लालसर आहे.
हो, पानाचा कलरच लाल आहे त्याचा, लाल. हा हा. त्याच्यानंतर मग पाठीमागं जर बघितलं आपण तर ते करवंदाचे झाड आहेत आपल्याकडं. करवंद जे आपण काही करवंद खात असतो तर ते करवंदाचे झाड आहे ते करवंद.
अच्छा.
हां, छोट्यामध्ये हे ॲपल जाम म्हणतो ना आपण, तर ते हे ॲपल जाम आहे, ॲपल जाम.
हो हो.
आपण पेरू म्हणतो ना की तो
हा,
तैवान.
तैवान पिंक पेरू, तर हे तैवान पिंक व्हरायटी आहे पेरूची.
तैवान पिंक. याच्यावर ब्लॅक काय लिहिलेलं आहे? पेरू ब्लॅक.
आता हे पाठीमागची पाटी आहे, तर ते हे ब्लॅक पेरू म्हणजे हे पाठीमागच्या साईडला जे ठेवलेले आहे तर त्याची पाटी आहे.
हा.
तर ते ही जी व्हरायटी ह्याला काही पाटी
अच्छा,
सागर सर,
ही तैवान पिंक आहे.
लावलेली नाही, पण हे Taiwan pink variety हा.
Sagar sir एक मिनिट.
तर हे छोट्या साईजमध्ये हे रुद्राक्ष आहेत, ज्याला काही आता रुद्राक्ष पण लागलेले आहेत.
रुद्राक्षाचं झाड.
हा, रुद्राक्षाचं झाड हे बघताय तुम्ही, त्याला आता हा फ्लावरिंग कंडिशनमध्ये आहे, ग्राफ्टेड झाड आहे.
अच्छा, त्याला आता फ्लावरिंग कंडिशन मध्ये आहे आता.
आता ह्याला रुद्राक्ष आता त्या साईडला जर बघितलं तुम्ही तर छोटे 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 जी आहे तर ह्याला हे रुद्राक्ष पण लागलेलं आहे.
अच्छा, काय किंमत आहे त्या झाडाची एक रुद्राक्षाच्या? हा,
हे बघताय तुम्ही. हे जर बघितलं तुम्ही, हे जर बघितलं तर जे काही बारामासी आंबा म्हणतो आपण, ज्याला वर्षातून 2 ते 3 वेळा फ्लावरिंग येतं, तर ती व्हरायटी ही आंब्याची, बारामासी आंबा म्हणतो आपण ह्याला, ही व्हरायटी आपल्याकडे. त्याच्यानंतर ना तो जो काही आंब्याचा सीझन संपत संपत नंतर ना जो काही आंबा मार्केटमध्ये येतो, ही तोतापुरी व्हरायटी आहे आंब्याची, तोतापुरी व्हरायटी.
तोतापुरी.
हां, त्याचबरोबर हे जे काही चिंचेचे झाड आहेत, ही प्रतिष्ठान व्हरायटीची चिंच आहे. जे काही आपण ह्याच्यामध्ये वापरतो, भाजीमध्ये टाकतो, तर ती व्हरायटी चिंचेची व्हरायटी.
अच्छा,
आपल्याकडं जे आवाकडो आहे, तर हा आवाकडो आहे.
ॲव्होकॅडो
हां, तर हे ह्याच व्हरायटीचा आवाकडो आहे, जे आपल्या क्लायमेटमध्ये येतो चांगल्या प्रकारे, तर ते ह्याच व्हरायटीचा हा आवाकडो आहे.
येतात. अच्छा,
आपण जे काही व्हिएतनाम फणस म्हणतो की वर्षातून जो फणस 2 वेळा येतो, व्हिएतनाम फणसाची व्हरायटी आहे.
आपल्या काळ्या मातीमध्ये येतो का?
हो हो हो, काळ्या मातीमध्ये.
कारण मागच्या वेळेस आम्ही शेतात लावलं होतं आमच्या फणस, पण ते झाड जळून गेलं, आलं नाही.
हां हां, अच्छा, हां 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 हां, येतो काळ्या मातीमध्ये पण येतो. फक्त एवढंच की ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असतं, जेणेकरून फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे जे दिवस असतात, तर ते छोटे झाड आहेत, तर ते टेम्परेचरमुळं थोडेसे ते दगावण्याची शक्यता असते.
हा, उन्हाळ्यामध्ये.
तर त्याला ते साईडने थोडंसं सावली करून त्याला ठेवणं गरजेचं असतं.
अच्छा, सावली.
मोठं झाड झाल्यानंतर ते जात नाही, पण छोटं झाड हे मोठं होतं तोपर्यंत थोडंसं त्याची चांगल्या प्रकारे काळजी घेतली तर ते येतं.
छोटं
हा काजू आहे,
काजूचा रोप,
काजूचं रोप आहे. हे साईडला जे ठेवलं ते काजू इथं. हे मसाल्यामधलं जर बघितलं तर हे काळी मिरी आहे.
काळी मिरी.
काळी मिरी मसाला, हा हा वेलच असतो
वेल वगैरे तिचं पान
सागर सर एक मिनिट.
काळी मिरीचा.
खाण्याच्या पाण्यासारखंच दिसतं ना जवळपास.
हा, हो हो,
सागर सर
आपण जे खायचं पान आहे त्यासारखं.
खाण्याच्या पाण्यामध्ये झाडाचा फोटो काढायचा आहे. फणस आहे, नवीन हा व्हरायटी जे मोठं येतं ना, एवढं फळ येतं, तर हा फणसचा आहे झाड हे.
फणस. हा हा हा
हा, हे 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 मसाल्यामधलीच व्हरायटी जे आपण बिर्याणीमध्ये टाकतो, बिर्याणी मसाला.
तमालपत्र वगैरे.
हा, अरे हा, मसाल्याचा सारा.
हा हा, बिर्याणी मसाल्याच्यासाठी स्पेशल झाड आहे हे, बिर्याणी मसाला म्हणतात. जे काय बुटकी व्हरायटी आपण ज्याला म्हणतो मलेशियन ग्रीन ड्रॉप व्हरायटी, छोटा असल्यानंतरच त्याला फळं वगैरे चालू होतात आणि हाईट त्याची ज्याची जास्त होत नाही आहे, तर ही व्हरायटी आहे ती Malaysian green drop variety.
Malaysian green drop. अच्छा,
हो हो, एकदम पातळ सालीवालं जे लिंबू असतं आणि जास्त रस असतो, तर ते हे बालाजी लिंबाची व्हरायटी आहे.
हां हां. साधारणतः किती वर्षात त्याला लिंब येतात?
2 वर्षामध्ये.
2 वर्षात.
हां, त्यानंतर ना हे जे आपण खातो ना ती लिची आहे, लिची
तर आतापर्यंत आपण जी छोटी झाडं बघितली ती आतमध्ये शेडमध्ये ठेवलेली आहे, शेडनेटमध्ये. तर ही जी बाहेरची जी झाडं आहेत त्याची आपण बॅग बघू शकता, 50 kgची बॅग आहे आणि झाडं देखील मोठी आहेत.
50 किलो.
तर ही जी बाहेर मोठमोठी झाडं ठेवलेली आहेत त्याची देखील इन्फॉर्मेशन आपल्याला सागर सर आता सांगणार आहेत.
आता हा हे जर बघितलं तुम्ही तर आता जवळपास म्हणजे सीझन आता कवर होत आलेला आहे, तर त्याच्यामुळं जे काही आपला नवीन स्टॉक जो काही चांगला चांगला माल होतो आहे, तर त्याच्यातमधली काही झाडं आपल्याकडे आहेत आत्ता. हा बघता आपण केशर आंब्याची व्हरायटी आहे, केशर आंबा आहे हा 3 वर्षामध्ये.
त्यानंतर ह्या साईडला जर बघितलं आपण तर त्याला चिक्कू लागलेला आहे. आणि ही जे आहे पूर्ण झाड खालीपासून वरपर्यंत चिक्कूनी भरलेलं आहे. त्याला कालापत्ती व्हरायटीचा चिक्कू आपण म्हणतो.
कालापत्ती
कालापत्ती चिक्कू हा. हे ॲपल जामचं झाड आहे. ॲपल जाम जे काही व्हाईट कलरमध्ये आणि रेड कलरमध्ये येतं, तर हे ॲपल जाम आहे.
म्हणजे एकाच झाडाला व्हाईट आणि रेड दोन्ही लागतात का?
नाही, वेगवेगळं असतात.
अच्छा, वेगळं वेगळं
एक हे रेडचं आहे, व्हाईटचं वेगळं झाड येतं.
वेगळं.
हा, आपण ज्या प्रकारे आपण चिंच बघितली आतमध्ये स्मॉल साईजमध्ये प्रतिष्ठान चिंच 200 किलो, त्याच साईजमध्ये हे 50 किलोच्या बॅगमध्ये आहे, 7 ते 8 फूट हाईटमध्ये. त्या साईडला जर बघितलं आपण तर जांभळ आहे इथं 50 किलोच्या बॅगमध्ये. आतमध्ये पण आपण पांढरी जांभळ बघितली, ही ब्लॅक जांभळ आहे. हे पण एक 6 ते 7 फूट हाईटमध्ये आहे. जांभळीचं कोकण बारडोली व्हरायटी आहे जांभळाची ही. त्याचबरोबर ह्या साईडला जर बघितलं तुम्ही तर हे लिंबू आहे, लिंबाचं झाड आहे. थाई व्हरायटीचे लिंबू आहे, 12 मासे ज्याला फळ येतात ती व्हरायटी. त्याचबरोबर आपण ह्या साईडला बघताय की पेरूची व्हरायटी. तर हा जो आहे तर हा सरदार व्हरायटीचा पेरू आहे, जो आपण खाण्यासाठी पांढरा कलर असतो आणि दिसायला हा चांगला असतो. ही सरदार व्हरायटी आहे पेरूची. हा बेल आहे जो आपण जे काही शंकराच्या पिंडीवरती जे काही बेल पान वाहत आहे, तर हा 3 पानांचा बेल आहे.
तीन पानांचा बेल.
ही मोसंबीची झाडं आहेत. हे संत्र्याची झाड आहेत. आत्ताच त्याला फळ येऊन गेलेले आहेत आणि आता ह्याची पानगळीचा मोसम चालू आहे, त्यामुळे थोडेसे पिवळे वगैरे पडलेले दिसत आहेत आपल्याला. नवीन फुटवा वगैरे त्याला आता येणार आहे.
हे काय ड्रॅगन फ्रूट आहे का?
हा ड्रॅगन फ्रूट आहे. हे ड्रॅगन फ्रूटचे झाड आहेत, जे रेड जम्बो साईजमध्ये ड्रॅगन फ्रूट येतं, तर ती व्हरायटी आहे ही ड्रॅगन फ्रूटची. त्या साईडला मिनी संत्रा येतो, जो छोटा छोटा संत्रा आपण म्हणतो ना, तर हा मिनी संत्रा आहे.
हा हा,
आवळा, मोर आवळा आहे साईडला दाखव.
मोर आवळा.
ही मोर आवळ्याची व्हरायटी आहे. 7 ते 8 फुटामध्ये हाईट आहे याची मोर आवळा.
ते नंतर एडिटिंगमध्ये टाकेल ते, त्याचं नाही टेन्शन.
हा हे जे आहे हे तैवान पिंक व्हरायटीचा पेरू आहे, जो 500 ग्रॅमपासून 1 किलोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटतं, मोठी साईज जी मिळते. तर हा तैवान पिंक पेरू आहे.
किती झाडं आहेत म्हणजे?
ही आवळ्याचे झाड आहे इथं. हे स्टार आपण तुम्हाला जो काही स्मॉल साईजमध्ये दाखवलं आतमध्ये, तर हे
आता मग हीच झाडं रस्त्याच्या दोन्ही साईडला ठेवलेली आहेत की त्या साईडला ठेवलेली झाडं वेगळी आहेत?
स्टार फ्रूटची.
नाही नाही, इकडची झाडं आहेत तीच इकडे आहेत का दोन्ही साईडला रस्त्याच्या?
हा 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 आता ह्या काही आंब्यांच्या व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या आंब्यांच्या व्हरायटी आहेत काही.
अच्छा, कुठल्या कुठल्या जातीचे आंबे मिळतात आपल्याकडे?
केशर आहे, हापूस आहे, तोतापुरी आहे, नीलम आहे, दशेरी आहे, अशा व्हरायटी आहेत. हे आपण जसं रामफळ म्हणतो, हनुमान फळ म्हणतो, सीताफळ म्हणतो, तर त्यातलीच व्हरायटी हे लक्ष्मण फळाचं झाड आहे.
हनुमान.
त्याला पण आता फळं पण येऊ लागलेले आहेत.
एकच मिनिट.
अच्छा, हे लक्ष्मण फळ आहे.
थांबा. वेस्टेज जर असेल तर घेऊन टाक सर. ते फळ वेस्टेज आहे का?
नाही, त्यातून आता हे अशी ही कळी आहे आणि त्यातून आतमधून काही फळ तयार व्हायला लागतं.
हां,
अच्छा.
आता हे फळ आतमधून तयार होतात लागले वर कळी तर ह्याला कळी लाग.
ते घेरे लागेल आपलं. हे कोणतं आहे?
रामफळ, रामफळ हे मोठे साईजमध्ये येते रामफळ. शोच्या व्हरायटी आहेत आपल्याकडं, म्हणजे साईडला बॉर्डरसाठी लावण्यासाठी
म्हणजे फळ झाडं आणि शोची झाडं देखील आपल्याकडे मिळतात.
क्रिस्टिना शोची झाडं सुद्धा फळं झाड भेटतात.
फक्त असं काही नाही की फक्त फळ झाडच मिळतील.
हा हे ख्रिस्टी, हे ख्रिस्टिना आहे, हा कोनाकार्पस आहे. त्याचबरोबर हे जे झाड आहे हे बाव्याचं झाड आहे, जे आपण
बहावा,
बहावा बहावा.
बावा बावा जे गोल्डन शावर ज्याला म्हणतात ते पिवळे पिवळे.
पिवळी पिवळी फुलं येतात त्याला उन्हाळ्यामध्ये.
हो हो हो. त्याचबरोबर हे G9ची व्हरायटीची आहे केळीची. त्याचबरोबर हा आपल्याकडे नारळ आहे, येल्लो ड्रॉप आपण ज्याला म्हणतो तो ड्रॉप व्हरायटीचा हा
हां, आता काय
त्याचा बुंदा बराच जाड आहे ना, हाईट एकदम जास्त आहे.
हो हो हा फॉक्सटेल पाम आहे, एक 8 ते 10 फूट हाईटमध्ये आहे. तर ज्या ठिकाणी आपण लक्ष्मण फळ बघितलं होतं तर ते एक डिस्प्लेसाठी लावलेलं आहे नर्सरीमध्ये. आल्यानंतर फळं वगैरे आल्यानंतर हा हा ते सावलीसाठी कदंब आहे.
आपल्याकडे राम फळ आहे, आपल्याकडे लक्ष्मण फळ आहे. अच्छा,
सावलीचे पण झाड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हा जो आहे हा तबोबिया आहे, तबोबिया ज्याला सावली पण येतात आणि काही प्रकारची फुलं पण येतात पिंक कलरची.
काय? अच्छा
हा छोट्या ह्या साईडला जर बघितलं तर हे जसं आपण गुलमोहर बघतो, पिलमोहर बघतो, त्याचप्रमाणे हा नीलमोहर आहे, ज्याला निळी फुलं येतात, निळे फुलं येतात त्याला.
अच्छा, याला निळी फुलं येतात का?
हा नीलमोहर आहे की सर बघितलं तर हा खाया आहे, खाया
यातलं छोटा आहे का सर आपल्याकडे अवेलेबल?
म्हणजे जे मोठी झाडं आहेत त्या सगळ्यांची छोटी झाडं देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत.
छोटी झाडं बी आपल्याकडे अवेलेबल आहेत. हो, खायाचं झाड आहे, हे टर्मिलियाचं झाड आहे, टर्मिलिया शोचे झाड, हा टर्मिलिया.
हे सगळे शोची झाडं आहेत.
त्या साईडला हा याला बॉटल पाम जो म्हणतात ना, बॉटल पाम, हे बॉटल पामचे झाड आहेत. त्याचबरोबर हे जे आहे हे गुलमोहर, लाल कलरचा जो येतोय तो. हां, मोठ्या साईजमध्ये हे चेरी आहे, जे आपण मागाशी जे चेरी बघितली तर हे.
अच्छा,
हां हां, जो आपण छोट्या साईजमध्ये नारळ बघितला तोच मोठ्या साईजमध्ये ड्रॉपवाला नारळ आहे. हा मलेशियन ग्रीन ड्रॉपचा 50 किलोच्या बॅगमधला नारळ.
मलेशियन.
हां, ह्या साईडला इकडं अशोकाची झाडं आहेत. तावरे, हे व्हाईट जांभळ आहे मोठ्या हाईटमध्ये, आणि हा आवाकडो आहे. हा मोठ्या हाईटमध्ये आवाकडोचे झाड आहेत हे, ते आपण छोट्या साईजमध्ये बघितले ते मोठ्या साईजमध्ये.
तर आपण पाहू शकता की जी मोठी 50 kgच्या बॅगमधली झाडं आहेत त्यांना अशा पद्धतीने नर्सरीमध्ये पाणी हे दिलं जातं. क्वालिटीची मलबेरी
पलीकडच्या बाजूला टाकू आपण कोणत्या गेटच्या.
आपण इथे पाहू शकता की हे नारळाचं झाड किती उंच आहे आणि या झाडांना पाणी देण्याची व्यवस्था म्हणजे खाली पूर्ण पाणी सोडलेलं आहे, कारण या झाडांची जी मुळं आहेत ती खाली जमिनीमध्ये घुसलेली आहेत. त्यामुळे या मोठ्या झाडांना वरून पाणी न देता खाली पाणी देतात, जेणेकरून ती झाडं सगळ्या झाडांना इक्वली पाणी जातं. तर इतकी मोठमोठी झाडं आपल्याला या नर्सरीमध्ये अवेलेबल होतील. अगदी छोट्या झाडापासून मोठ्या साईजपर्यंत सर्व प्रकारची झाडं या नर्सरीमध्ये इथे अवेलेबल आहेत.
या सुपारीचे झाड आहेत, जसं आपण आतमध्ये छोटी साईज बघितले त्याच प्रकारे मोठ्या साईजमध्ये हे सुपारी. ते आपण जे तुम्हाला पाठीमागच्या साईडला जे झाड दाखवलं ॲपल जामचं, तर अशा प्रकारे त्याला फ्रुटिंग येतं ॲपल जामचं, रेड आणि व्हाईट.
अच्छा, रेड आणि ग्रीन, रेड आणि व्हाईट.
हां, ते पाठीमागच्या साईडला जे आपण फॉक्सटेल पाम बघितला 10 ठिकाणी 10 फुटाचा, तर हा अगदी 15 फुटामध्ये पण अवेलेबल आहे. तो 50 किलोच्या बॅगमध्ये, हा 100 किलोच्या बॅगमध्ये मोठे झाड.
अच्छा,
हां
म्हणजे शो आणि फळझाडं हे सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये मिळून जातात.
हां, अवेलेबल. हा जसं आपण 50 किलोच्या बॅगमध्ये नारळ बघितला, हा 100 किलोच्या बॅगमध्ये 18 फूट ते 15 फुटापर्यंत हो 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 हो.
18 फुटापर्यंत, हा भरपूर उंच असेल, हा 20 फुटापर्यंत दिसतोय.
हे आरेका पाम जे आपण काही बॉर्डरला वगैरे लावतो, तर हा आरेका पाम आहे.
अच्छा,
आहे जो नाही का चांगला सेंट वगैरे येतो शोचे झाडाचा पिवळा सोनचाफा हा.
पिवळा सोनचाफा. ही सगळी मोठमोठी 100 किलोच्या बॅग मधली आंब्याची झाडं आहेत.
हो हो.
किती वर्षापर्यंतची आंब्याची, किती वर्षापर्यंत झाडं आहेत तुमच्याकडे?
हे जे आहेत ना ते 100 किलोच्या बॅगमधलं आहे.
याचं वय काय आहे आंब्याच्या झाडाचं?
हे 5 वर्षाचं झाड आहे, 5 वर्षामध्ये हा केशर हा.
5 वर्षाचं आहे. जात कुठली याची? केशर.
आणि ही 7 वर्षामधला केशर आहे हा.
7 वर्षाचे केशर आंब्याची झाडं.
हे 200 किलोची बॅग आहे.
ही 200 किलोची.
हो हो, मोठ्या हाईटमध्ये स्टंप पण त्याचा चांगल्या प्रकारे आहेत.
अच्छा.
त्याचबरोबर हे शोची झाडं ब्लॅक फायकस ज्याला म्हणतो आपण, कटिंग वगैरे जोरदार करून पुढं हॉटेल शेजारी असेल किंवा कार्यालयाच्या शेजारी असेल तर ते लावण्यासाठी. त्याचबरोबर आपल्या नर्सरीमध्ये जे काही शोची झाडं असतील, फ्रुटिंगची झाडं असतील, तर ते हे सगळे झाडे आता आपल्याला काही सगळे नर्सरी आता जवळपास नर्सरीचा विस्तार हा आपला 22 एकरामध्ये आहे. थोड्या जागेमध्ये काही झाडं आपण डिस्प्लेसाठी ठेवली होती ती दाखवली. तर हे जे प्रकार दिसतात तर ते सगळे प्रकार ह्याच्यावरती लिहिलेले आहेत. आता सगळे नर्सरी फिरणं काही पॉसिबल नाही आहे.
आता पूर्ण नर्सरी फिरलो, तिथे छोट्या झाडापासून मोठ्या झाडापर्यंत सगळी झाडं, अगदी फळ झाडं, शोची झाडं सगळी अवेलेबल आहेत. तसेच आपण यांचं ऑफिस देखील पाहू शकता. अगदी प्रशस्त असं ऑफिस आहे आणि आतमध्ये कर्मचारी वर्ग देखील भरपूर आहे, जो आपल्याला संपूर्ण माहिती देतो. तर अशा पद्धतीने सागर सरांनी आपल्याला संपूर्ण नर्सरीचा ओव्हरव्ह्यू हा सांगितला आहे. आपल्याला देखील आपल्या घरासाठी किंवा आपल्याला जर बाग लावायची असेल, फळ झाडं पाहिजे असतील किंवा शोची झाडं पाहिजे असतील तर सर्व प्रकारची झाडं आपल्याला ही सणस नर्सरीमध्ये मिळून जातील. तर एकदा नक्की उरुळी कांचन सणस नर्सरीला भेट द्यायला विसरू नका.